क्राईम ब्रांच युनिट 6ची पुन्हा मोठी कारवाई. भारतीय चलनी नोटांच्या बदल्यात डॉलर देतो असे आमिष दाखवून काळा रंग लावलेल्या मूळ डॉलरला रासायनिक द्रावणात बुडवून त्याद्वारे दिशाभूल करून डॉलरच्या आकाराच्या काळ्या रंगाचे कागदी बंडल देऊन फसवणूक करणाऱ्या टोळीला गजाआड. नेमकं काय घडलं आणि कशी फसवणूक करत होते हे आपण व्हिडिओमधून पाहूया. हे जे तुमच्यासमोर काळे पेपर आहेत ते ओरिजिनल डॉलर आहेत. त्याला एका केमिकलमध्ये बुडवून आम्ही यांच्यावर रासायनिक क्रिया करून किंवा एक आमची टेक्निक वापरून याचे डॉलरमध्ये कसे रूपांतर करतो अशी दिशाभूल करण्याचा प्रयत्न सदर 4 इसम करत होते. त्यांनी हे ओरिजिनल डॉलर कलर लावलेले केमिकलमध्ये टाकून त्यांच्यावर आता एक सफेद रंगाचा पावडरसारखा एक पदार्थ टाकतील आणि समोरच्याला असं भासवतील की आम्ही करत असलेल्या प्रक्रियेमुळे या सदर डॉलरमध्ये रूपांतर होत आहे. या सफेद कलरमुळे आणि ते आधी पाण्यासारखे टाकलेल्या केमिकलमुळे या काळा रंग हळूहळू निघून जातो आणि तुमच्यासमोर मूळ असलेल्या अमेरिकी डॉलर 10, 20, 50 असे वेगवेगळ्या रकमेचे डॉलर तुम्हाला आता स्पष्ट दिसतील. सदर प्रकरणामध्ये 4 आरोपी अटक केलेत. डॉलरच्या आकाराच्या काळ्या रंगाचे कागदांचे एकूण 42 बंडल, रासायनिक द्रावणाचे 5 लिटर क्षमतेचे कॅन आणि विविध कंपन्यांचे 6 मोबाईल संच असं एकूण मिळून 1,26,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. क्राईम युनिट 6चे मुख्य प्रभारी भरत गोणे सर आणि सहपोलीस निरीक्षक धुतराज यांना गुप्त बातमीदाराने माहिती दिली की शिवकृपा लॉज, मानखुर्द टी जंक्शन येथे 4 इसम भारतीय चलनी नोटांच्या बदल्यात जास्त डॉलर देतो असे सांगून फसवणूक करणार आहेत. सदर प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन क्राईम युनिट 6 यांनी सापळा रचून सदर आरोपींना तिथून अटक केलेले आहे. मोठी फसवणूक होण्याआधीच क्राईम युनिट 6 यांनी आरोपींना गजाआड करून खरंच मोठी कारवाई केलेली आहे. खूप खूप अभिनंदन क्राईम युनिट 6. अटक आरोपी अफजल अली रियासत अली सय्यद, रईस अहमद अब्दुल जब्बार सय्यद, अबिदुर रहमान मोहिउद्दीन शहा, आदिल साहिल खान या लोकांना अटक करून न्यायालयासमोर हजर केलेले आहे. सदर गुन्ह्याचा अतिरिक्त तपास सुरू आहे. तसंच आरोपींना 11 जुलैपर्यंत पोलीस कस्टडी मंजूर झालेली आहे. त्यामुळे नेहमी सावधान राहा आणि सतर्क राहा. कोणाच्याही खोट्या आमिषांना बळी पडू नका. हे पहा त्यांचं जप्त केलेलं सामान, केमिकल्स, नोटांचे बंडल आणि अटक कारवाई करताना आरोपी. हे पहा आरोपी 1, 2 आणि हे मागे 3, 4. धन्यवाद मुंबई पोलीस.